लोकसभेसाठी maharashtra त पाच टप्प्यात मतदान होणार आहे. त्यातील पहिल्या टप्प्यातील मतदान नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर येथे घेण्यात आलं. सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. नागपूर येथे उमेदवारांनी व नेत्यांनी मतदान केलं.
कामठीचे आमदार व रामटेक लोकसभा क्षेत्राचे महायुतीचे अधिकृत उमेदवार राजू देवनाथ पारवे यांनी शुक्रवारी मतदान केलं. मतदानाला जाण्यापूर्वी त्यांना औक्षण करण्यात आलं. राजू पारवे यांनी सहकुटुंब प्रथम मंदिरात जाऊन दर्शन केलं. देवी देवतांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर मतदान केंद्रावर जाऊन मतदान केलं.
त्यामुळे उन्हाचं तापमान मोठ्या प्रमाणात असते आणि त्या तापमानामुळे कदाचित पहिल्या टप्प्यात आणि.
माझ्या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातील सर्व जनतेला आवाहन करतो की मतदानाचा आपला अधिकार, आज आपला सगळीकडे उत्साहाचं वातावरण, सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि पहिल्या फेजमध्ये निवडून पहिल्या फेजमध्ये जास्तीत जास्त मतदान करावं, कारण उन्हाचा तडाखा आहे म्हणून सुरुवातीपासूनच खूप जास्ती संख्येने मतदान करावं एवढं सगळ्यांना आवाहन करतो.
सुधीर मुनगंटीवार हे चंद्रपूरमधून लोकसभा निवडणूक लढवत आहेत. सध्या maharashtra सरकारच्या वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय या तीन खात्यांचे कॅबिनेट मंत्री आहेत. सुधीर मुनगंटीवार यांनी सपत्नीक मतदान केलं. रांगेत उभं राहून आपलं मतदानाचं कार्य केलं.
राष्ट्रीय कर्तव्य पार करता मान या ठिकाणी मी आलो. माझ्या समवेत माझी पत्नी, माझी मुलगी, माझे जावई, आम्ही चौघांनीही या ठिकाणी आलो. आमच्या तिघांचं मतदार यादीमध्ये नाव आहे. जावयाचं नाव हे नांदेडमध्ये आहे आणि या ठिकाणी आम्ही तिघांनी मतदान केलं, आपलं राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण केलं. हा राष्ट्रीय उत्सवाचा दिवस आहे, एक महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी प्रत्येक मतदार बंधू भगिनींनी आपलं राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण केलं पाहिजे देशाच्या प्रगतीसाठी. आपला देश वेगाने जगामध्ये पुढे जात आहे आणि अशा प्रसंगामध्ये आपण मतदान करून या वेगाला सहकार्य केलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने मला विश्वास आहे की पहिल्या फेजमध्ये चंद्रपूरची निवडणूक होते आहे. चंद्रपूरची जनता, जनता जनार्दन, जन ज्याला आपण मतदाराला ईश्वराचा अंश मानतो, तो मतदार या राष्ट्रीय कर्तव्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी होईल.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्याध्यक्ष व राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांनी कुटुंबियांसह गोंदिया येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. भारतीय जनता पक्षाचे खासदार अशोक महादेवराव नेते यांनी गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत. त्यांनी सहपरिवार मतदानाचा हक्क बजावला. काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांनी चंद्रपूर मतदारसंघातून उमेदवारी दाखल केली आहे. त्यांनी मतदान केंद्रावर जाऊन मतदान केलं. माध्यमांशी संवाद साधताना त्या भावूक झाल्या. त्यांचे पती दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या आठवणीने अश्रू तरळले. आम्ही दोघे जोडीने मतदान करायचो, असं त्या म्हणाल्या.
पण आज त्यांची कमी मला प्रत्येक क्षणोक्षणी जाणवत आहे. पण शेवटी जे नशिबात असलं ते होतं आणि आलेल्या सगळ्या अडचणींना समोर जात मी ही निवडणूक लढवत आहे. आज खऱ्या अर्थानं या देशात हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि या उत्सवात आपण सगळ्यांनी सामील व्हायचं आवाहन मी करत आहे. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, संविधानामुळे आपल्याला जो मतदानाचा अधिकार दिला तो अधिकार आपण सगळ्यांनी बजावला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं संविधानाचा आणि लोकशाहीचा सन्मान आपण सगळ्यांनी केला पाहिजे. मतदानाचा अधिकार बजावून लोकशाही जिवंत ठेवायचं, संविधान जिवंत ठेवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आज कडाक्याचं ऊन आपल्या विदर्भात आहे, तरी पण सगळ्या मतदारांना मी आवाहन करतो की एवढ्या उन्हात देखील आपला मतदानाचा अधिकार वाया जाऊ न देता प्रत्येकाने जेवढ्या जास्तीत जास्त प्रमाणात करता येईल मतदान हे केलं पाहिजे आणि या देशाच्या लोकशाहीत आपलं देखील योगदान हे आपण बजावलं पाहिजे.
काँग्रेसचे उमेदवार आमदार विकास ठाकरे यांनी नागपूरमधून उमेदवारी दाखल केली आहे. त्यांनी शुक्रवारी आपला मतदानाचा हक्क बजावला.
मी मतदान केलं आहे आणि नागपुरातली जनतासुद्धा सात वाजेपासून मतदानाला निघाली आहे. मतदानाचं पर्सेंटेज वाढेल असं मला वाटत आहे ऊन असतानासुद्धा, कारण की जनतेमध्ये उत्सुकता आहे. या सरकारच्या विरोधात मतदान करण्याची उत्सुकता प्रचारादरम्यान आम्हाला दिसली आणि सकाळपासून जो एक तास झाला आहे तर मतदान केंद्रावरही ती उत्सुकता दिसत आहे.
किती पर्सेंट मतदान होणार असं वाटतंय?
मला वाटते पंचावन्न ते साठ टक्क्याच्या जवळ मतदान जायला पाहिजे.
काय सांगाल?
नाही, मतदान केलं, चांगली एक्साइटमेंट आहे. सकाळी सात वाजता इतकी मोठी रांग इथे लागलेली आहे. असंच मतदान वाढत राहावं, नागपूरमध्ये चांगला टर्नआउट हो, हीच माझी इच्छा आहे.
तरुणांना काय अ, सांगाल?
तरुणांना हेच सांगायचं आहे की आज हे जग तरुणांच्या भरोश्यावर चालतं आहे, तर त्यांनी जास्तीत जास्त संख्येने येऊन मतदान करावं, आपला हक्क बजावा. हा दिवस एक सुट्टी म्हणून न मनवता आपल्या हक्काचा दिवस म्हणून एक जिम्मेदारीने नागरिक बनून आपण इकडे मतदान करावं.
भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी विकसित भारताचा संकल्प केला आहे. त्या संकल्पाला आज मतदान आहे. मी आज आपलं मतदान आणि हक्क बजावलेला आहे. मला विश्वास आहे की पहिल्या टप्प्यातल्या सारे या पाचही आमच्याकडल्या विदर्भातल्या सीट्स आहे, एक्कावन्न टक्केच्या वर मतं घेऊन महायुतीचे उमेदवार निवडून येतील असं मला पूर्ण विश्वास आहे.
काय आवाहन करणार मतदारांना, कारण की मतदानाचा टक्का जो आहे तो वाढणं गरजेचं आहे.
आव्हान करा. मोदीजींना मत देण्याकरता जनता ही जनतेमध्ये उत्साह आहे. मला वाटतं की जनतेने, मतदारांनी प्रचंड मतदान करावं. मतदानाची टक्केवारी फार मोठी व्हावी, कारण ही देशाची निवडणूक आहे, देशाचा प्रधानमंत्री ठरवणारी निवडणूक आहे. त्यामुळे खूप मतदान व्हावं. सर्व युवकांनी, महिलांनी, जनतेने, नागरिकांनी एकही व्यक्ती या देशातला किंवा महाराष्ट्रातला सुटू नये की ज्यांचं मतदान झालं नाही.
अठ्ठेचाळीस पैकी किती जागा भाजप महायुतीकडे राहतील?
पहिल्या टप्प्यातल्या पाचही जागा महायुती जिंकेल.